नाव सांगा.
संगप्पा हनुमंत आलदर.
संगप्पा हनुमंत आलदर.
हनुमंत आलदर.
गाव?
कोळा.
कोळा, तालुका सांगोला.
जिल्हा सोलापूर.
Mobile number?
8623.
8623.
897425.
897425. किती वय आहे बैलाचं?
बैलाचे काही 4 वर्ष आहे.
किती दाते?
साय दाते.
साय दाते. किती किंमत सांगितली?
90,000.
90,000. दोन्ही तुमचीच का? आणि ह्याचे?
तेच पण 90.
मग जोडीचं किती सांगितलं?
1,80,000.
कशाला वापर करता हे?
शेती.
हां.
शेतीला, चिंचणीला, यात्रेसाठी, शेती कामासाठी.
रेसला कधी झुपले ती का हे? कुठल्या जत भागातल्या 6 किलोमीटर, 12 किलोमीटरच्या रेसला?
जनरल 5 किलोमीटर.
जनरल 5 किलोमीटरला झुपल्यात.
बैला पिशवी बघा.
आणि खोंडाचं काय सांगितलं?
खोंडाला सांगतोय आम्ही 40,000.
40,000 सांगितलं. तुमचंच आहे?
हा, आपला जाईल.
वय काय आहे त्याचं?
त्याचं ते 9 महिने जाईल.
कुठल्या वळूचं खोंड आहे?
हे आपला साधा बैल धावलेला होता, लई काय भारी धावलेला नव्हता.